राज्यातील मान्सूनपूर्व तयारीच्या अनुषंगानं मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आढावा बैठक घेतली. मंत्री अनिल पाटील, मंत्री संजय राठोड, भारतीय लष्कर, नौदल, हवाई दल, तटरक्षक दल, अग्निशमन सेवा, एनडीआरएफ, एसडीआरएफ, रेल्वे आणि कोकण रेल्वे, आयएमडीचे अधिकारी, मुंबई आयुक्त आणि विविध विभागांचे सचिव, महानगरपालिकेचे आयुक्त यावेळी उपस्थित होते. तर राज्याचे सर्व विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित होते. पावसाळ्यातील संभाव्य अपेक्षित परिस्थितींसाठी अधिकारी यांनी त्यांच्या विभागाच्या नियोजनाबाबत सादरीकरण केलं. अधिकाऱ्यांना मान्सून आगमनाच्या शक्यता बाळगून विविध विभागांशी समन्वय साधून काम करण्याचे निर्देश देण्यात आले. या बैठकीत मान्सूनमधील समस्यांव्यतिरिक्त कृती आराखड्यांवर देखील चर्चा करण्यात आली. यामध्ये अनधिकृत होर्डिंगवरही कारवाई आणि त्यासंदर्भातील परवानग्या, राज्यातील चारशे शहाऐंशी ठिकाणच्या दरडप्रवण क्षेत्रांचे व्यवस्थापन, धरणांची तांत्रिक तपासणी, वादळी वाऱ्यात वीज पुरवठ्याची दक्षता आणि अतिवृष्टीवेळी धोक्याची सूचना देणारी यंत्रणा अलर्ट ठेवण्याचे आदेश देण्यात आले. तसंच मॅनहोलला झाकण आणि गर्डर बसवणं, भूस्खलनाची ठिकाणं, झोपडपट्टीतील रहिवाशांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करणं, संसर्गजन्य रोगांचा प्रतिबंध करणं, जुन्या पुलांचं व इमारतींचं स्ट्रक्चरल ऑडिटच्या कामांच्या योजनांसंदर्भात आदेश देण्यात आले. याशिवाय एस डी आर एफच्या सध्या आठ टीम कार्यरत आहेत, त्यांची संख्या वाढवणं, टी डी आर एफच्या धर्तीवर महानगरपालिकांनी टीम बनवणं आणि विभागीय निहाय एस डी आर एफची टीम तयार करण्याबाबतचे आदेश देण्यात आले. पावसाळ्यात बचाव कार्यासाठी स्थानिक तरुण पुढाकार घेत असल्यानं त्यांना प्रशिक्षण देण्याचे निर्देशही देण्यात आले. मध्य प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणा या राज्यांसोबत असलेल्या आंतरराज्य पाणी समस्या आणि अतिवृष्टीमुळे संपर्क तुटलेल्या ठिकाणी औषधं, पाणी आणि धान्य पुरवठ्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना कार्यवाही करण्याबाबत नियोजन करण्यास सांगण्यात आलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिबंधात्मक उपायांसाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर आणि मागील तीन चार वर्षांच्या पावसाळ्यातील डेटाचे विश्लेषण करण्याच्या सूचना दिल्या.